Hello everyone, welcome to Double Academy. पहा, रेल्वे एक्झाम ग्रुप डी ची जी काही एक्झाम आहे त्यासाठी एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. तुमची एक्झाम कधी होणार आहे, कोणत्या शिफ्टमध्ये आणि त्या रिगार्डिंग जे काही नोटिफिकेशन रेल्वेनी जारी केलेलं आहे त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये हे जे काही रेल्वे भरती होते त्याच्यामध्ये एनटीपीसी असेल किंवा ग्रुप डी यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच ANM, GNM, lab technician, lab assistant आणि रेल्वेमध्ये पॅरामेडिकल जे काही वेकन्सीज असतात, जसं की स्टाफ नर्सच्या असतील किंवा फार्मासिस्टच्या असतील, त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. जर तुम्ही बॅच घेतलीच किंवा परचेस केलीत तर तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत सेपरेटली परचेस करण्याची गरज पडणार नाही. आणि या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. ठीक आहे, तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल एक्झाम रिगार्डिंग तरी तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की ग्रुप डीच्या एक्झाम्सची जी काही एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे ती आणि त्याच्या संबंधित जे काही बाकीच्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती पाहूयात. तर बघा, ग्रुप डीच्या ज्या काही डिफरंट व्हेरियस पोस्ट आहेत त्याच्यासाठी RRB काय केलेलं आहे तर एक्झाम डेट जे आहे त्या डिक्लेअर केलेल्या आहेत. त्यामध्ये बघा, various post level 1 to 7 CPC, तर यांचे जे एक्झाम डेट्स आहेत ते 27/11 म्हणजे 27 नोव्हेंबर पासून तुमच्या एक्झाम्स सुरू होणार आहेत आणि 16 जानेवारी 2026 पर्यंत या एक्झाम ज्या आहेत ग्रुप डीच्या सुरू राहणार आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे की रेल्वेच्या ज्या एक्झाम्सना मल्टिपल नंबर ऑफ लोक जे आहेत किंवा फॉर्म जे आहेत फिलअप केले जातात, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन पण जास्त असणारच आहे. नंबर ऑफ कॅन्डिडेट्स जे आहेत ते पण जास्त आहेत. त्याच्यामुळे 27 नोव्हेंबर पासून 26 जानेवारी पर्यंत तुमची एक्झाम जी आहे ती सुरू असणार आहे व्हेरियस शिफ्टमध्ये. आता तुम्हाला प्रश्न पडेल की आमचं एक्झॅक्टली एक्झाम डेट कोणती आहे किंवा एक्झाम सेंटर कोणतं आहे, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन कशी मिळणार, तर रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ती तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यामध्ये पण त्यांनी मेन्शन केलेलं आहे की the link for viewing the exam city and date and downloading the travel authority for SC ST candidate will be live from 19/11/2025. म्हणजे SC आणि ST कॅन्डिडेटसाठी रेल्वेची जर तुम्ही एक्झाम देत असाल तर आणि तुमचं एक्झाम सेंटर दूर आलं असेल तर रेल्वे काय करते, ट्रॅव्हल अलाउन्स पण प्रोव्हाइड करते. तर त्या रिगार्डिंग पण इन्फॉर्मेशन जी आहे 19 नोव्हेंबर नंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती मिळणार आहे. तुम्ही जो काही फॉर्म फिलअप केलेला होता त्यामध्ये तुमचा जो काही रजिस्ट्रेशन ID आहे त्या ID वरती तुम्हाला तुमचा एक्झाम सिटी आणि एक्झाम डेट हे या रिगार्डिंग मेसेज येणार आहे, मेल पण येणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. डाउनलोडिंग ई कॉल लेटर्स, तुम्हाला हे पहिल्यांदा SMS आणि मेलद्वारे कळवण्यात येईल की तुमची एक्झाम कधी आहे तुमच्या ऍप्लिकेशन ID च्या अकॉर्डिंगली. आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमची जी काही एक्झाम डेट असेल त्याच्या 4 दिवस आधी तुमचं हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करू शकणार आहात ऑफिशियल वेबसाईटवरून. ठीक आहे. Downloading e call letters will start 4 days prior to exam date mention in exam city date link mention. ठीक आहे. Candidates can go to www.rrbapply.gov.in and get his or her application registration number. तुम्हाला जर आता तुमच्या लक्षात नसेल की रजिस्ट्रेशन नंबर काय होता, तर तुम्ही काय करू शकताय, तुम्ही www.rrbapply.gov.in या लिंकवरती जाऊन तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो फाइंड आउट करू शकताय. ठीक आहे. In case of any queries or clarification needed, help desk contact number जो आहे तो पण त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. 9513631187 हा जो आहे हेल्प डेस्क नंबर आहे जो तुम्ही यूज करू शकताय. ठीक आहे. Candidates are advised to refer only to official website of RRBs for later updates. आणि कॅन्डिडेट्सना हे सजेस्ट केलेलं आहे की तुम्ही काही अपडेट्स जर तुम्हाला आणखी हवे असतील, तुमची एक्झाम सिटी किंवा exam centre regarding or else एक्झामच्या shift regarding, तुमच्या हॉल तिकीटच्या रिगार्डिंग तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही काय करायचं आहे, ऑफिशियल जे काही वेबसाईट आहे RRB ची तीच चेक करायची आहे, बाकी कुठल्या फ्रॉड वेबसाईट चेक करायच्या नाहीये असं सांगितलेलं आहे. आणि मार्केटमध्ये पुढे त्यांनी आणखी एक इन्स्ट्रक्शन दिले की मार्केटमध्ये बरेच फ्रॉड्स जे आहेत ते सुरू असतात, जसे की तुमच्याकडून पैसे घेऊन तुम्हाला RRB मध्ये जॉब देतो वगैरे, तर या सगळ्या गोष्टींवरती कॅन्डिडेटनी विश्वास ठेवायचा नाहीये असं यांनी ऑफिशियली क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे. तर लक्षात घ्या, तुमचं जे काही एक्झाम सिटी आहे, एक्झाम डेट आहे ती तुम्हाला SMS द्वारे कळवण्यात येईल किंवा मेलद्वारे कळवण्यात येईल. आणि जे काही तुमची एक्झाम डेट असणार आहे त्याच्या 4 दिवस आधी तुम्ही तुमचं हॉल तिकीट जे आहे ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करू शकणार आहात. ठीक आहे. आणि एक्झाम जी आहे 27 नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे, 16 जानेवारी पर्यंत तुमची एक्झाम जी आहे ती सुरू असणार आहे. ठीक आहे. तर पहा, RRB group D ची जी काही एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि तसंच लक्षात घ्या, अकॅडमीमध्ये RRB group D असेल किंवा NTPC आहे याच्यासाठी पण ज्या काही बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच रेल्वेजमधल्या ज्या काही पॅरामेडिकल सर्व्हिसेस आहेत, जसं की फार्मासिस्ट असेल किंवा स्टाफ नर्स आहे, त्याच्यासाठी पण अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. या रिगार्डिंग तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि पहा, या सगळ्या ज्या बॅचेस आहेत त्यामध्ये तुम्हाला जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस पण प्रोव्हाइड केलं जातं आणि बॅच सोबतच तुम्हाला नोट्स जे आहेत ई नोट्सच्या फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड होतात आणि तुम्हाला टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केल्या जातात. वर्किंग प्रोफेशनल असाल तरी देखील तुम्ही बॅच जे आहे जॉईन करू शकताय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये लेक्चर्स जे आहेत प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि पहा, या पद्धतीचेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.